सर लोट संतोष बाळू नाळे, फलटण तालुका, जावली गाव, शिखर शिंगणापूर, जावली, शिखर शिंगणापूरच्या पाठीमागे.
नाव सांगा तुमचं. कुठलं गाव? जावली. बर, मग तिथून तुम्ही नाळे आलेला आहात. मला आता सांगा, तुम्हाला 50 रुपयांनी मागत होते जाग्यावर, इथं काय सरासरी बसली तुम्हाला? अयो, 123 रुपये आणि सरसकट 109 रुपये, बरोबर का? मी वाढून दिली पट्टी, असं नाही झालं काय? पट्टी तुमचीच आहे ना?
माझी साहेब.
खात्री? आज जर मलाच भरोसा बसत नाही की 50 रुपये जर मागितलेल्या शेतकऱ्याला आज स्वतःहून सांगायला पुढे शेतकरी याला मी म्हणलं आता दुसऱ्या व्हिडिओत घेऊ. 50 नी जागेवर मागितलेला सरासरी आज यांना 123 रुपये पडला, म्हणजे कितीची वाढ झाली? 73 रुपये किलोची वाढ झाली,
नाही सर, लॉटमध्ये मागितलं. वन टाइम 70% झाड खाली पडलं.
70%. पण तुमचं
त्यात आपला 40 कॅरेटमध्ये 1 कॅरेट खराटा निघाला.
हा
तो खराटा 67 रुपयाने गेला.
बरं ठीक आहे, पण वन टाइम तुम्ही बाग खाली झाली, बाग राहिलेली फळं वजन वाढतील का?
वाढते.
वाढतील, मग त्यात बी फायदा होणार आहे. पण तुमचं सगळं जरी गेलं असतं तर मला असं थोडंफार काय रिजेक्शन नसतं केलं
नाही ना, फुट पंक्चर फक्त बाजूला काढायचं.
तरी 10-20% गेलं असतं.
नाही नाही नाही, आपलं फुट पंक्चर किती निघलंय साधारण 3-4 किलो
इथं निघलं, तिथं नसतं निघलं.
व्यापारी जास्त काढला.
हा, तिथं व्यापारी जास्त काढतो. इथं K D Choudhary सारखे सगळीकडे भेटणार तुम्हाला, तिथं जागेवरती तुम्हाला जास्त निवडणार. पण तरी म्हणतो K D Choudhary सारखं तुम्ही निवडलं असतं तरी तुम्हाला 109 ॲव्हरेज पडलं. मग 50 आणि 109 किती झालं? 59 रुपये तुमची वाढ झाली. आणि जागेवर जर त्यांची निवड जशी झाली असती तर 73 रुपयाची वाढ माझ्या नजरेत आहे. पण 73 सोडा, 59 सोडा, 65 रुपये तरी तुम्हाला इथं जनरली फायदा झाला.
सरसकट.
सर सगळं 65 रुपये फायदा झाला जागेवर. म्हणजे जागेवर 6 महिने कष्ट केलं त्याला किती? 50.
50.
आणि जो घेऊन जातोय तो एका दिवसात किती कमावतोय?
एका एका दिवसात 60 रुपये.
60 रुपये एक्स्ट्रा कमावतोय. मग ती शेती सोडून तुम्ही पण व्यापारात आलं पाहिजे आता. बघा, व्यापारी कमावतायत, आलं लक्षात? व्यापाऱ्यांनी कमवू द्या, दुमत नाही, पण न्याय तर दिला पाहिजे. हा जो डिफरन्स आहे, हाता कुठं तरी ते वाघीन बोळीत सापडल्या कधी एका बाजूला जर बाग असेल तर तिकडं ते एखादाच व्यापारी गेला तर बरोबर पकडतो ती बाग.
व्यापारी इथला व्यापारी तालुक्यातला कमी रेटमध्ये मागत होता म्हणून मी सांगोल्याचा व्यापारी बोला. सांगोल्यावाल्यानं 50 रुपये
त्यांनी ते कसं असतं बघा, तुम्ही वर चालला तरी खालच्या एरियात जावा, त्यांनी हवा घेऊन त्याला सांगितलं चाललं रे तुझ्या एरियात, ते म्हणलं असेल कमी माग, तू इकडं घुसला तर माझं वाटोळं करशील, नाही तर मी तिकडे घुसल तिकडे येऊन परत.
नाही नाही, तशी तशी एक आहे की त्यांची तशी.
म्हणजे हा असं तर नाही झालं काय?
कॅरेटवर मागितलं होतं, कॅरेटवर म्हणला बोला. कॅरेटवर मी 2500 रुपये बाजार सांगितलं होता, त्यांनी 1000 रुपयाने मागितलं.
2500 रुपये बाजार माहितला, तुम्ही योग्यच सांगितला होता, कारण तुमचं 2500 रुपये बाजार बसलेला आहे कॅरेटवर. मग मला सांगा, आज शेतकऱ्याची एवढी जर दयनीय अवस्था होत असेल आणि सोशल मीडिया असून होत असेल, ज्यावेळेस सोशल मीडिया नसेल तर त्यावेळेस काय झालं असतं? 2007ला आपल्याकडे 100 रुपये भगवा गेला आणि त्यावेळेस मी पहिल्यांदा बातमी दिली 100 रुपये भगवा ॲग्रोनला. तर एक्सपोर्टरवाल्यांनी फोन केले संपादकांना की तुमच्या बातमीमुळे जागेवर रेट वाढले. त्यावेळेस 30, 35, 40 रुपयांनी जागेवर बागा चाललेल्या होत्या. 2007ला जो तुम्ही जुने शेतकरी आहेत, त्या बागा एक 65 रुपये 70 रुपयांनी एक्सपोर्टरवाल्यांना खरेदी करायला लागल्या, म्हणजे डबलनीच फायदा झाला. ॲग्रोननी दखल घेतली होती त्यावेळेस आपली. आणि मी म्हणलं हे समोर आहे, जे गेले तेच आहे, मला काय जास्त द्यायचे नाही. आणि शिवाय मी 400चा दिंडोरा पेटवत नाही, मी दिंडोरा पेटवतो 207, 210, 220 रुपये ॲव्हरेज पडलं. ह्या जर दिंडोरा पेटवतो, मला 400 500ची गरज नाहीये ती सांगणं. तुम्हाला हातात किती पडलं, जसं तुमचे 109 रुपये महत्वाचे आहेत. ही वस्तू ती म्हणजे एकंदरीत तुम्ही आता पुढच्या वर्षाचं पीक पण ह्या वर्षीच काढून घेतलं, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
असो असा शेतकरी कुठेतरी बोलता झाला पाहिजे. आणि तुमचं बोलणं आता पूर्ण महाराष्ट्रात जाणार.
मी साहेब थोडी तेजीमध्ये मी 29 जुलैला आलतो ह्यातलंच मार्केट, काहीतरी ते 68 रुपये भेटलं होतं, सरासरी 68 भेटली होती.
बर,
<clears throat> माझ्याकडे आता जवळजवळ 4 टन मला ह्या रेटचा तयार आहे.
तुम्ही 29 जुलैला आला होता, 4 ऑगस्टच्या पुढे मार्केट वाढायला चालू झालं होतं, 25 जुलैला पाऊस चालू झाला होता, 28 जुलैपर्यंत पाऊस चालला होता.
हा. आणि काय झालं, बाजार तेजीत होतं.
नाही, 25 ते 28 जुलैपर्यंत पूर्ण महाराष्ट्रात पाऊस होता. 21 जुलै सांगितला होता, 25 जुलैला चालू झाला, 28 जुलैपर्यंत. आणि मला वाटतं पुढे काहीतरी एक सण होता. आणि 4 ऑगस्टच्या नंतर बाजाराने परत करंट घेतला. 4 ऑगस्टच्या पर्यंत करंट घेत असताना परत पुन्हा सावट आलं पावसाचं, आत्ताचं 15 ऑगस्टच्या पुढे पाऊस. त्यामुळे ही गणित माझी सगळी डोक्यात, मी तारखा वाईज सांगेल तुम्हाला कुठल्या वेळेस कुठं मंदी होती कुठं कधी ती Jeewana. त्यामुळे घाबरून जाऊ नका, जे घडणार आहे ते नशिबात घडणार आहे, पण नशिबाला पण इथपर्यंत एकदा घेऊन या आणि नशिबाला दाखवा.
नाही नाही, मी 7 वर्ष झालं इथे माल लॉकडाऊनच्या अगोदरपासून.
येत आहे ना? मग 7 वर्षात जर आपल्या एकमेकाची साथ आहे तर कशाला तिकडे जातात?
नाही, बाहेर नाही की फक्त व्यापाऱ्याचा अंदाज काढायला लागतोय ना.
डोकं डोकं बधीर करायला लागले ते व्यापारी, गोळ्या खाऊन बी झोप लागणार शेतकऱ्यांना.
तुमचा आणि व्यापाऱ्याची तुलना करायला साठी बोलवलं होतं.
हा, नाही, रात्री जे एकदा सांगितलंय, माझे मखळराव जे आहेत पांढरे म्हणून, त्या शेतकऱ्याची मुलाखत घेतली मी, ती जर प्रसारित केली तर तुम्हाला ऐका येईल. शेठ म्हणला मागच्या वर्षी 1-1.5 महिना अगोदर माल काढणीच्या अगोदर मी ह्याच्या हॉस्पिटलला ऍडमिट होतो आणि फार अक्षरशः वैतागलो होतो या सगळ्या ह्याच्यात काय होईल आणि काय नाही. जसा तुमचा फोन झाला माझा आजार निघून गेला, तुम्ही म्हणला तसा 1.5 महिन्याने माझा बाजारात माल आल्यानंतर मला रिझल्ट भेटला. आणि ह्या वर्षी सुद्धा मला त्याच पद्धतीने रिझल्ट भेटावा म्हणून फक्त तुम्ही आमचं डोकं बधीर झालं, ते औषधवाला, ते मजूर आणि ते डाळिंबाची बाग आणि तेवढा ते व्यापारी तिथला तेवढंच डोक्यात खेळत आहे. मला फ्रेशपणाच वाटत नाही तिथल्या त्या सगळ्या मंदवाट वातावरण सगळं. मला तुमच्याशी बोलल्यानंतर जरा बरं वाटलं. ही वस्तू ती प्रत्येकाची. ही बघ, तुम्ही नाव घेऊन ह्यासाठी सांगितलं की एक धनगर समाजाचा शेतकरी आहे, पण अगदी मोकळ्या ढाकळ्या भाषेत बोललेला आहे. तर ती मी भाषा तुम्हाला नंतर प्रसारित करेल. तर ठीक आहे, असे अनुभव येत राहतात. मी बोलतोय म्हणून तुम्हाला दिसतंय, तुम्ही बोलताय म्हणून दिसतंय, नाहीतर हे चित्र अजिबात न समजण्याच्या पलीकडं आहे. आलं लक्षात? ठीक आहे, आता ह्यांचं सोडू दे.